सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूसकर शैक्षणिक संकुलाच्या विद्यार्थ्यांचे विविध स्पर्धांमध्ये घवघवीत यश. आमदार अरुण लाड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, पलूस येथील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित रांगोळी, चित्रकला व अवयवदान विषयक चित्रकला स्पर्धांमध्ये घवघवीत यश मिळवलं. रांगोळी स्पर्धेत स्फूर्ती पवारने प्रथम क्रमांक, मंदार परांजपेने द्वितीय क्रमांक तर धनश्री सूर्यवंशीने तृतीय क्रमांक पटकावला. चित्रकला स्पर्धेत अनुष्का कांबळे प्रथम, रसिका शिंदे द्वितीय व अनुष्का सूर्यवंशी तृतीय यांनी यश संपादन केलं. अवयवदान विषयक चित्रकला स्पर्धेत सिद्धी तारळेकर हिने प्रथम क्रमांक, कनिष्का यादवने द्वितीय क्रमांक तर स्वरांजली भोपळे हिने तृतीय क्रमांक पटकावला. या गुणवंत विद्यार्थ्यांना आमदार अरुण लाड व तहसीलदार दीप्ती रिटे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. या यशामागे मुख्याध्यापक तानाजी करांडे यांचे मार्गदर्शन तसेच अविनाश चव्हाण व दिलावर शिकलगार या शिक्षकांचे प्रभावी नियोजन व मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक वृंदांचेही मोलाचे सहकार्य लाभले. संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे, उपाध्यक्ष विश्वास रावळ, सचिव जयंतीलाल शहा, संचालक सुनील रावळ व संजय परांजपे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.